रामकृष्ण हरी मित्रांनो, मी आयुर्वेदाचार्य हरिभक्तपरायण घनशाम महाराज गव्हाणे, श्री क्षेत्र मांडवगण. Harikrupa ayurved foundation मध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे गुडघेदुखी, सांधेदुखी, मणकेदुखी, संधिवात, मूळव्याध, मुतखडा, गचकरणं, खरूज, नायटे, शुगर आणि व्यसनमुक्ती याच्यावर औषध दिलं जातं. आपण अनेक लोकांच्या गुडघ्याचे ऑपरेशन रद्द केले, मणक्याचे ऑपरेशन रद्द केले. कशा प्रकारे आपण त्यांना वेदनेतून आयुर्वेदिक पद्धतीने बाहेर काढू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपले मामा आहेत. मामा रामकृष्ण.
रामकृष्ण.
तुमचं नाव सांगा.
पंढरीनाथ दौलत अमृते वाटेपर.
वाटेफळचे अमृते मामा आपल्याकडे एक महिनाभरापूर्वी आले होते. तर महिनाभरापूर्वी तुम्हाला काय काय त्रास होता?
एक महिनाभर पूर्वी मला भरपूर वेदना व्हायच्या.
बरं.
इतर औषध उपचार करून मला काहीच फरक पडत नव्हता.
बरं.
नंतर मग तुमच्या संपर्कात मी कॉन्टॅक्ट केलं तर ते इथं आल्याच्या नंतर मला तुम्ही जे सल्ला किंवा मार्गदर्शन केलं तर ते पावडर सुरू केल्याच्या नंतर मला 2च दिवसात इतकं फरक पडला की 70-80% फरक पडला जवळजवळ त्याचा.
बरं. म्हणजे तुम्हाला महिना झाला औषध देऊन, बरोबर?
हो
आपलं सांधेदुखीचं जे किट आहे मी तुम्हाला ते दिलं होतं, तर तुम्हाला आता काय काय फरक वाटतो बा चालण्यामध्ये, बोलण्यामध्ये, याच्यामध्ये?
हो. चाललं पाहिजे म्हणजे पूर्वीसारखं व्यवस्थित चालतो एकदम असं.
बरं.
आणि पूर्वी चालताना आहे ना मला असं व्यवस्थित चालता येत नव्हतं.
बरं.
चालताना होलगडणं इकडे तिकडे बॅलन्स जायचा किंवा चालता.
तोल जायचं. एक महिना झाला औषध देऊन, तर एक महिन्यामध्ये त्यांना एवढा चांगला फरक पडलाय. किती टक्के फरक पडतो एक महिन्यामध्ये तुम्हाला?
एक महिना जवळ 70% पुढंच.
एक महिन्यामध्ये 70%च्या पुढे फरक त्यांना पडलाय. आणि विशेष म्हणजे चालताना तोल जाणं, अंग थरथर कापणं किंवा ठेच लागल्यावर पडल्यासारखं वाटणं हे पूर्णपणे बंद झालंय, वेदना पूर्णपणे बंद झाल्या. तर आपल्या घरामध्ये जर असं कोणी गुडघेदुखी, सांधेदुखी, मणकेदुखी, संधिवात अशा आजार जर कोणी जर त्रस्त असेल तर आपल्या Harikrupa ayurved foundation, मांडवगण, दरेवाडी आणि काष्टी या ठिकाणी तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे 9373136315, 9307898380. एकदा या आणि आपलं जीवन परिवर्तन करा. आपल्या कुटुंबामध्ये जर कोणी वेदनेने त्रस्त असेल, जागेवर बसून असेल तरी त्याला आपण चालण्याची हमी देतो. रामकृष्ण.
रामकृष्ण.